सरकारच्या प्राथमिक शिक्षणात त्रिभाषा सूत्रीला ठाकरे बंधूंच्या विरोधामुळे सरकारला झुकावं लागलं आणि सरकारनं निर्णय रद्द केला. मराठी एकजुटीचा विजय झालाय आणि हाच विजय साजरा करण्यासाठी उद्या वरळीतल्या डोममध्ये ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र एकाच मंचावर एकमेकांसोबत दिसतील आणि या विजय मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं मराठी लोकांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. उद्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसांसाठी मोठा दिवस आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं अशी मागणी प्रत्येक मराठी माणूस करत होता. गेली अनेक वर्ष दुरावलेली ठाकरे बंधूंची मनं पुन्हा जवळ येतील की नाही याची शक्यता दूर दूरपर्यंत नव्हती. पण आता गेल्या काही दिवसांपासून मराठी भाषेवर सुरू असलेल्या अन्यायाविरोधात मतभेद बाजूला ठेवून दोन्ही भाऊ एकत्र आले आहेत आणि हिंदी भाषेविरोधात त्यांनी मोट बांधलेली आहे. तर वरळी डोममधनं मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vishal पाटलांनी.
डोम या ठिकाणी दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठी गर्दी करणार आहेत आणि त्याच अनुषंगानं एक या कार्यक्रमामध्ये सुसूत्रता असावी याच्यासाठी दोन्ही पक्षांकडनं पदाधिकाऱ्यांना पास दिले जाणार आहेत आणि ते ज्यांच्याकडे पास असतील त्यांनाच एंट्री देण्यात येणार आहे. हा वरचा सगळा भाग आहे, या ठिकाणी दोन्ही पक्षाचे महत्त्वाचे पदाधिकारी बसतील, त्याच्याशिवाय या परिसरात कोणालाही येऊ दिलं जाणार नाहीये. आत्ता जर आपण पाहायला गेलं तर ह्या सगळ्या खुर्च्या लावण्याचं काम सुरू झालेलं आहे. तयारी जी आहे ही अंतिम टप्प्यात आता आलेली आहे आणि उद्याचा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा दिवस असणार आहे, कारण का दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र याच व्यासपीठावरनं महाराष्ट्राला मराठी भाषेच्या अनुषंगानं हे मार्गदर्शन करणार आहेत. दोन्ही बंधूंकडनं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे की कुठच्याही पद्धतीचं राजकीय झेंडे किंवा राजकीय व्यासपीठ हे नसेल अशा पद्धतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. मात्र दोन ठाकरे बंधू नेमकं उद्या काय बोलतात याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. भव्य दिव्य असा हा सगळा विजयी सोहळा हा केला जाणार आहे. त्यामुळे या विजयी सोहळ्यातनं दोन्ही ठाकरे बंधूंचा राजकीय एकत्रित प्रवास सुरू होतोय का याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महत्त्वाच्या नेत्यांनी या सगळ्या परिसराची पाहणी केलेली आहे. आदित्य ठाकरे असतील, बाळा नांदगावकर असतील, या सगळ्या नेत्यांनी पाहणी केलेली आहे. स्वतः आता जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर अद्यापही या विभागाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक जी आहे ही या ठिकाणी सुरू आहे आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या नेतृत्वात आत्ता सुद्धा या सगळ्या बैठका ज्या आहेत या सुरू आहेत. त्यामुळे उद्या एक भव्य दिव्य सोहळा जो आहे हा केला जाणार आहे आणि ह्या सगळ्या वरच्या भागामध्ये दोन्ही पक्षाचे महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असतील आणि दोन्ही नेत्यांची भाषणं ऐकण्यासाठी याच परिसरात महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची अरेंजमेंट या टप्प्यामध्ये आणि या परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उदयसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.